आज आपण पाहतोय, म्हणजे जग खूप वेगानं बदलत आहे. कालच्या समजा दिवसापर्यंत आपल्यासमोर इंटरनेट आणि डॉट कॉमनी तयार केलेली लाट होती, तर आता ए आयने निर्माण केलेली सुनामी आपल्यासमोर आहे. कारण जर आपण इंटरनेटच्या जगाचा विचार केला आणि डॉट कॉमच्या बूमचा विचार केला तर त्यावेळी जेवढ्या फोर्सनी हे परिवर्तन आपल्याकडे आलं त्याच्यापेक्षा शंभर पट अधिक फोर्सने ए आयचं परिवर्तन हे आता आपला दरवाजा त्या ठिकाणी ठोठावत आहे. आणि म्हणून मला हा विश्वास आहे, कारण आता ए आयच्या क्षेत्रातही एम के सी एलनी त्या ठिकाणी पदार्पण केलेलं आहे आणि हंड्रेड ऍप्लिकेशन्स अशा प्रकारचं आपण त्या ठिकाणी काम सुरू केलं आहे. पण आता ए आयचं डेमोक्रेटायझेशन करणं हे अत्यंत महत्वाचं आहे, कारण पुढच्या काळामध्ये आपल्याला ज्या प्रकारे जग परिवर्तित होणार आहे त्या परिवर्तनाचं सोबत आपल्याला आपली पेस ठेवावी लागेल. तर आपल्याला ए आयचं डेमोक्रेटायझेशन करणं आणि शेवटच्या व्यक्तीपर्यंत ए आय पोचवणं हे देखील मला असं वाटतं अत्यंत महत्वाचं आहे. आपण पूर्वी असं म्हणायचो की डेटा जो आहे तो आता एकविसाव्या शतकातला सगळ्यात महत्वाचं हे टूल होणार आहे. आणि मागच्या काळात आपणही हे बघितलं की ऑइलची जी किंमत आहे त्या किमतीपेक्षा डेटाची किंमत मोठी झाली आणि डेटा ऑइल्सपेक्षा प्रेशियस झाला. म्हणजे एक काळ असा होता की ज्यांच्याकडे ऑइल होतं त्या सगळ्या देशांनी एक प्रकारे जगामध्ये समृद्धी पर्यंत ते देश पोहोचले, पण आता त्याच्या पलीकडे हा डेटा गेलेला आहे आणि आता डेटा हाच एक प्रकारे जगाच्या संपत्तीचा भाग झालेला आहे. आणि म्हणून अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये डेटा ड्रिव्हन वर्ल्डमध्ये आपल्याला आता हे जे काही नवीन आव्हान आहे आणि अर्थातच डेटा ड्रिव्हन वर्ल्डने तयार केलेली जी नवीन मूल्य आहे या दोन्ही गोष्टी समजून आपल्याला पुढे जावं लागेल. आज आपण पाहतोय की एकीकडे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे, दुसरीकडे क्वांटम कम्प्युटिंग आहे आणि तिसरीकडे सेमीकंडक्टरचं किंवा सेमिकॉनचा जो एक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी त्याची सुनामी आली आहे. अशा या तीन गोष्टी मिळून संपूर्ण जग बदलणार आहे आणि बदलताना आपण पाहतो. पण हे जग बदलत असताना त्याचा जो काही लाभ आहे हा जर आपल्याला घ्यायचा असेल तर आज कदाचित क्वांटम कम्प्युटरची निर्मिती आपण करू शकू का मला माहिती नाही, म्हणजे ते भाटकर साहेब सांगतील, कारण लोकांना जेव्हा वाटायचं की आपण परम कम्प्युटर किंवा सुपर कम्प्युटर तयार करू शकणार नाही त्यावेळेस त्यांनी परम कम्प्युटर या ठिकाणी तयार करून दाखवला. पण आज आपण एवढं मात्र निश्चित करू शकतो की या तिन्ही क्षेत्रामध्ये आपण ह्युमन रिसोर्स तयार करू शकतो, कारण या तिन्ही क्षेत्रांना सगळ्यात जास्त आवश्यकता या ह्युमन रिसोर्सची आहे. त्यामुळे एआयच्या क्षेत्रामध्ये, क्वांटम कम्प्युटिंगच्या क्षेत्रामध्ये आणि सेमिकॉनच्या क्षेत्रामध्ये आपण जर मोठ्या प्रमाणात ह्युमन रिसोर्स तयार केला तर ही जी सगळी सुनामी आहे, हे सगळं रेव्होल्युशन आहे, हे सगळं रेव्होल्युशन आपण कॅच करू शकू. आज Maharashtra हा आपल्या देशाचं data center capital झालाय आणि देशाची sixty five percent data center capacity एकट्या महाराष्ट्रामध्ये तयार झाली आहे. आणि याच्यामध्ये ए I driven जी काही डेटा सेंटर्स आहेत याची सगळ्यात जास्त कॅपॅसिटी आज महाराष्ट्राकडे आहे. आणि म्हणून आपल्याला या सगळ्या इकोसिस्टीमचा कशा प्रकारे फायदा करून घेता येईल याकडे आता मला असं वाटतं की एमकेसीएलनी लक्ष दिलं पाहिजे आणि आपल्याला स्टेपअप करावं लागेल. आपण ज्यावेळी आय टीचं रिव्होल्युशन आलं त्यावेळी जसं एक पाऊल पुढे होतो तसंच आता या ए आयच्या रिव्होल्युशन मध्येही आपल्याला एक पाऊल पुढे जावं लागेल. आणि मला एक गोष्ट निश्चितपणे माहिती आहे की शेवटी आपल्याकडे अडॉप्शन ही भारतीयांची एक स्ट्रेंथ आहे. आपण अडॉप्शन फार फास्ट करतो. म्हणजे अनेक वेळा आपल्याला कल्पना आहे की ज्यावेळी आपण स्मार्टफोनवर गेलो त्यावेळेस एक पिढी अशी होती की जी म्हणायची आम्हाला जमणार नाही, आम्हाला ते बटनवालं टायपिंगच जमतं, आम्हाला ते स्क्रीनवरचं टायपिंग जमणार नाही, आम्हाला स्मार्टफोन जमणार नाही. पण बघता बघता जवळपास सगळ्यांना स्मार्टफोन हँडल करणं जमलं. आज देशातला कोणी व्यक्ती जर आपण बघितला तर तो सोशल मीडियावर आहे, तो सोशल मीडियावर अभिव्यक्ती करतोय, तो सोशल मीडिया हँडल करतोय. लोक इतक्या मोठ्या प्रमाणात कंटेंट क्रिएट करतायत, इतक्या जास्त कंटेंट क्रिएशनचं काम आपल्या देशामध्ये चाललेलं आहे की ज्याचा आपण कधी विचारही केला नव्हता. आणि या कंटेंट क्रिएशनमध्ये अगदी कुठेतरी एखाद्या झोपडीमध्ये राहणारी एक आमची काकू किंवा एक आमची आजी भाकरी कशी बनवायची याचं देखील प्रात्यक्षिक करून ते त्या ठिकाणी युट्यूबवर टाकताय आणि त्याला लाखो व्ह्यूज येत आहेत आणि त्याचे मॉनिटायझेशन होत आहे. त्यामुळे आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की हे खरं आहे की जॉबचं नेचर मोठ्या प्रमाणात बदलणार आहे, पण ते नेचर बदलत असताना असं नाहीये की एक पिढीच या जॉब्सपासून वंचित होईल. हा, ज्यांनी बदलायचं नाही असं ठरवलं असेल किंवा ज्यांनी आम्हाला रिस्किलिंग करायचं नाही आहे, आम्हाला याच्यापासून दूरच राहायचं आहे, आम्हाला जमूच शकत नाही, अशा मानसिकतेतले जे लोक आहेत त्यांच्याकरता एक मोठं आव्हान आहे. पण ज्याला अशा प्रकारच्या गोष्टी आपल्याला एम्ब्रेस करता येतील असं वाटतंय त्याच्याकरता मला असं वाटतं की हा एक अत्यंत महत्वाचे टूल हे सगळे तयार झाले आहेत की ज्याच्यामध्ये पुढच्या काळामध्ये जर अशा प्रकारचं एक मोठी व्यवस्था ही एमकेसीएलनी उभी केली आणि Maharashtra सरकार म्हणून देखील आम्ही आपल्यासोबत अशा प्रकारची व्यवस्था उभी करण्याकरता जे जे करायची आवश्यकता आहे ते ते आम्ही निश्चितपणे करू की जेणेकरून आपण आपल्या पुढच्या पिढीला त्या ठिकाणी एक प्रकारे मदत करू शकू.